मोफत प्रशिक्षण सुरू. मॉडर्न टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूरतर्फे सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी फ्री ट्रेनिंग, शासकीय मान्यताप्राप्त प्रमाणपत्र, नोकरी व स्वव्यवसाय मार्गदर्शन. संपर्क चौऱ्याण्णव दोनशे दहा एक्क्याण्णव दोनशे बासष्ट, लिंगशेट्टी मंगल कार्यालया शेजारी, कस्तुरबा मार्केट, सोलापूर. क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन सेवा सदन प्रशाला येथे संपन्न झाले. प्रमुख पाहुणे विलास कुलकर्णी सर यांच्या हस्ते क्रीडा ज्योत पेटवून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. क्रीडा ज्योत आंतरराष्ट्रीय खेळाडू वृंदा बोधुल, राज्यस्तरीय खेळाडू ऋतुजा काळे यांच्या हातात घेऊन सर्व विभागीय, राज्य, राष्ट्रीय खेळाडूंचे संचलन सादर करण्यात आले. प्रशालेच्या मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, प्रमुख पाहुणे विलास कुलकर्णी, शिक्षक प्रतिनिधी मीरा जमादार उपस्थित होते. प्रशालेच्या शिक्षिका अंजली शिरसी यांनी प्रमुख पाहुणे विलास कुलकर्णी यांचा परिचय करून दिला. खेळाडूंची शपथ मीनल उदनूर यांनी विद्यार्थिनींकडून घेतली. क्रीडा प्रमुख ज्ञानेश्वर काळे यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसचा क्रीडा अहवालाचे वाचन केले. विविध क्रीडा प्रकारात विभागीय, राज्य, राष्ट्रीय स्तरावर निवड झालेल्या विद्यार्थिनींची उल्लेखनीय कामगिरी व यशाबद्दल अभिनंदन करण्यात आले व विद्यार्थिनींचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. ऋतुजा काळे राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. आंतरराष्ट्रीय खेळाडू वृंदा बोद्दुल हिचा सत्कार मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे यांच्या हस्ते करण्यात आला. गतका खेळात ज्ञानेश्वरी मोरे, तृप्ती आलदर, गिरिजा भोसले, कीर्ती शिंदे, श्रेया पाटील, अक्षरा जाधव. जुदो आणि कुस्तीमध्ये ज्ञानेश्वरी मोरे, तृप्ती आलदर, संस्कृती बटाने, रोलबॉलमध्ये समृद्धी घंटे, तसेच बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, कुस्ती, योगासन, डॉजबॉल, आर्चरी या खेळा प्रकारात सुयश प्राप्त विद्यार्थिनींना प्रशालेतर्फे भेटवस्तू आणि पुष्प देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुणे विलास कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. विलास कुलकर्णी यांनी सुंदर गीत सादर केले. क्रीडा स्पर्धेसाठी सेवासदन संस्था अध्यक्षा शीला मिस्त्री, उपाध्यक्ष डॉक्टर राजीव प्रधान, सचिव वीणा पत्की, शालेय समिती अध्यक्ष विद्या लिमये यांचे मार्गदर्शन व शुभेच्छा लाभल्या. कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, पाहुणे विलास कुलकर्णी, शिक्षक प्रतिनिधी मीरा जमादार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या सप्ताहात धावणे, लंगडी, दोरीवरील उड्या, स्लो सायकल, डॉजबॉल अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी उपाध्याय यांनी केले, तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार यांनी केले.